अकोला पोलीस दलाकडून ऑपरेशन प्रहार अंतर्गत सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणारे शंभर इसमाविरुद्ध कारवाई. दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अकोला जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जनतेच्या सुरक्षिततेसाठी अकोला पोलीस दलातर्फे श्री अर्चित चांडक साहेब, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन प्रहार राबवण्यात येत आहे. त्यानुसार सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करून गैरवर्तन करणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना विशेष निर्देश देण्यात आले होते. त्या मोहिमेदरम्यान सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणारे एकूण अठ्ठ्याण्णव जणांवर संबंधित पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाई करण्यात आली. याशिवाय कलम पंच्याऐंशी महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत दोन गुन्हे नोंदवण्यात आले आहे. सण उत्सव काळात सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणे तसेच त्यातून निर्माण होणारा गोंधळ, भांडणे व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न रोखण्यासाठी अकोला पोलिसांकडून अशा विशेष मोहिमा हाती घेतल्या आहेत. पोलीस अधीक्षक यांनी सर्व ठाणेदार यांना स्पष्ट निर्देश दिले आहेत की सार्वजनिक ठिकाणी मद्यपान, गोंधळ घालणे किंवा इतर कोणत्याही प्रकारचे असामाजिक कृत्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. याबाबत माहिती देताना अकोला पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणे हा कायद्यानुसार गुन्हा आहे आणि यामुळे केवळ स्वतःचीच नाही तर इतरांचीही सुरक्षा धोक्यात येऊ शकते. त्यामुळे अशा कृत्यांपासून दूर राहावे. तसेच परिसरात कुठेही मद्यपान करून गैरवर्तन होत असल्यास तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यास कळवावे. अकोला पोलीस दलाने नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी व कायदा सुव्यवस्थेसाठी पुढील काळातही अशाच प्रकारच्या मोहिमा राबवण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. तसेच अंमली पदार्थ, अवैध मद्यविक्री, वाहतूक नियमांचे उल्लंघन आणि इतर असामाजिक प्रवृत्तीविरुद्धही व्यापक प्रमाणावर कारवाई करण्यात येणार आहे. या मोहिमेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार तसेच स्थानिक नागरिकांचे सहकार्य महत्त्वाचे ठरले. अकोला पोलीस प्रशासनाने याबाबत आभार व्यक्त करताना आगामी काळात नागरिकांनी कायद्याचे पालन करून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन केले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.